नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज एक छान अशी माहिती पाहूया आणि ती आहे वास्तुशास्त्राबद्दल. तर ईशान्य दिशा ही घरामध्ये खूप महत्त्वाची आहे. तर ईशान्य दिशेला काही वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष तयार होतो, तेच आज आपण पाहूया आणि त्याच्यावरील उपाय देखील जाणून घेऊया. चला तर मग फार वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ईशान्य दिशेची माहिती घेण्याआधी जर तुम्ही आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. चला तर मग माहिती घेऊया. उत्तर आणि पूर्व यामधील दिशेला वास्तूमध्ये ईशान्य कोन म्हणतात. ही दिशा क्षेत्र कोणत्याही वास्तूचे सर्वात पवित्र स्थान आहे, ज्यामध्ये देवांचा निवास असतो. वास्तुशास्त्रांच्या नियमानुसार घराचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा, जेणेकरून घरात सुख, शांती आणि आरोग्य, लक्ष्मी वास करेल. ईशान हे भगवान शिवाचे नाव देखील आहे आणि त्यांचे स्थान उत्तर पूर्व दिशेला आहे. त्यामुळे घरातही या दिशेचा उपयोग केवळ मंदिर किंवा पूजेसाठी केला जातो. वास्तूनुसार या स्थानासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. ईशान्य दिशेला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची हे आता आपण पाहूया. तर वास्तूनुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात कोणतीही जड वस्तू ठेवू नये. असे मानले जाते की जर तुम्ही या ठिकाणी एखादी जड वस्तू ठेवली तर सकारात्मक ऊर्जेचा संचार थांबतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही घरात येत नाही. त्यामुळेच आर्थिक उत्पन्न देखील कमी होऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी जड कपाट, स्टोअर रूम इत्यादी करणे टाळा. घराची ही दिशा सर्वात पवित्र मानली जाते आणि येथे देवांचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे या ठिकाणी कधीही चपला, जोडे किंवा कचरापेटी ठेवू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा संचारते आणि मग घरामध्ये समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घराच्या ईशान्य कोपऱ्यात कधीही शौचालय बांधू नये. शौचालय हे कधीच त्या दिशेला असू नये. असे केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवू शकतात. पैशांची बचत होत नाही. नवविवाहित जोडप्यांची बेडरूम घराच्या ईशान्य कोपऱ्यात कधीच बनवू नये. असे केल्याने परस्पर संबंधात दुरावा येतो आणि अनावश्यक समस्या वाढू लागतात. आता आपण काय करायचे म्हणजेच कोणत्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत त्या पाहूया. जर तुम्हाला घराचे सुख हवे असेल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर बनवावे. या ठिकाणी केलेली पूजा नेहमी देवाला मान्य असते आणि यामुळे घरातील सुख समृद्धीही कायम राहते.
घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी या दिशेचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा, जेणेकरून घरात नकारात्मक ऊर्जा राहणारच नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहिली तरच घरात सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळे घराची दिशा आणि घरात ठेवलेल्या वस्तू या वास्तुशास्त्रानुसार असाव्यात किंवा वास्तुशास्त्रानुसार कमीत कमी ठेवण्याचा तरी प्रयत्न करावा. ईशान्य दिशेबद्दल बोलायचे झाले तर वास्तुशास्त्रात घराच्या ईशान्य दिशेला खूप महत्त्व आहे, कारण या दिशेने सकारात्मकता आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण होते. हे स्थान पूजेसाठी सर्वात शुभ आणि सर्वोत्तम स्थान मानले जाते. ही दिशा भगवान कुबेर आणि धनाची देवता भगवान शिव यांची आहे. परंतु ईशान्य कोपऱ्यात दुसरी खोली किंवा इतर काही असेल तर मात्र वास्तुदोष हा होऊ शकतो. तर जाणून घेऊया ईशान्य बाजूचे वास्तुदोष आणि ते दूर करण्याचे 10 उपाय देखील आज आपण. ईशान्य दिशेला किचन आणि वास्तुदोष. वास्तूनुसार ईशान्य कोपरा जलतत्वाशी संबंधित आहे आणि स्वयंपाकघर अग्नीशी संबंधित आहे. त्यामुळे या कोपऱ्यात स्वयंपाकघर असल्यास समस्या निर्माण होऊ शकतात, कारण जल आणि अग्नितत्व मिळून ईशान्य कोपऱ्यातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. यासाठी स्वयंपाकघर आग्नेय किंवा वायव्य दिशेला हलवण्याचा प्रयत्न करा. जर हे शक्यच नसेल तर स्वयंपाकघरातील भिंतीवर पिवळा रंग लावावा. किचनच्या खिडकीमध्ये तुळशी, पुदिना, ओवा यासारखी रोपे लावा किंवा किचनच्या प्रवेशद्वारावर दाराच्या चौकटीवर दिशात्मक दोष प्रतिबंधक यंत्र लावा. या उपायांनी ईशान्य कोपऱ्यातील वास्तुदोष दूर होतो. ईशान्य भागात शौचालयासाठी वास्तुदोष आणि उपाय पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला शौचालय कधीही बनवू नये, यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. यावर उपाय म्हणून ईशान्य दिशेचे यंत्र येथे लावा. या दोषामुळे निर्माण होणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी शौचालयात कापूर किंवा मेणबत्ती लावा. टॉयलेटमध्ये समुद्री मीठ ठेवल्याने नकारात्मकताही दूर होते, परंतु हे मीठ दर आठवड्याला बदलावे. ईशान्य वास्तुदोष पाण्याच्या टाकीसाठी उपाय पाहूया. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यात पाण्याची टाकी बनवणे टाळावे. जर या कोपऱ्यात आधीच पाण्याची टाकी असेल तर त्याला लाल रंग द्यावा, यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होईल. ईशान्य दिशेतील सेप्टिक टँकसाठी वास्तुदोष आणि उपाय. वास्तुनुसार ईशान्य कोपऱ्यात सेप्टिक टँक बनवू नये, यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तुदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सेप्टिक टाकीला पिवळा रंग लावावा. घराच्या दिशेसाठी वास्तू उपाय. घरासाठी उत्तर, पूर्व किंवा ईशान्य कोपरा सर्वोत्तम मानला जातो, परंतु जर तुमच्या घरात या तिन्ही दिशांना काहीतरी अडचणी असतील तर मात्र वास्तुदोष हा असू शकतो. यासाठी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप ठेवावे. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचा फोटो लावावा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल.
ईशान्य दिशेला जर भेगा पडलेल्या असतील किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात कट गेला असल्यास संकट, आजार आणि नैराश्य येते. यावर उपाय म्हणून छोटा कारंजा ठेवा. यासोबतच तुम्ही दोन आरसे ठेवा, जेणेकरून ईशान्य कोपऱ्यातील एक कट आरशात दिसेल. ईशान्य पायऱ्यांसाठी वास्तू उपाय. वास्तूनुसार ईशान्येला जिना हा तिथे नसावा, त्यामुळे आर्थिक नुकसान होते. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी जिन्याच्या शेवटच्या पायरीखाली एकाच्या एक पुढे अशी दोन कासवे ठेवावीत. वास्तूनुसार आध्यात्मिक ऊर्जेशी संबंधित असलेल्या भागात बेडरूम नसावी, त्यामुळे बेडरूममध्ये देवतांची पूजा करू नये. तुमची बेडरूम ईशान्य कोपऱ्यात असेल तर पलंग नेतृत्व कोपऱ्यात ठेवा. यासोबतच ईशान्य कोपऱ्यात एक रोप लावावे. ईशान्य दिशेच्या या उपायाने पैसे कमी खर्च होतील. पैशाची हानी किंवा पैशाचा जास्त खर्च झाल्यामुळे कुटुंबाच्या सुखशांतीवर परिणाम होतो. वास्तूनुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात कासवाची मूर्ती ठेवल्यास या समस्येपासून मुक्ती मिळते. ईशान्य दिशेकडून भाग्य आकर्षित होते. घराचा ईशान्य कोपरा कुबेर देवाशी संबंधित आहे. सौभाग्य आणि नशीब आकर्षित करण्यासाठी गुरुवारी या कोपऱ्यात श्रीयंत्र ठेवा. हे चांगले नशीब आकर्षित करते आणि यश आणते. घरामधील तिजोरी ईशान्य दिशेला कधीच ठेवू नये, अन्यथा अनावश्यक असा खर्च वाढतो. तसेच पैसे चोरी होण्याचा धोकाही अधिक वाढतो. या दिशेला कधीही झाडू किंवा जड वस्तू ठेवू नका. ईशान्य पवित्र आणि प्रकाश समान असतो, त्यामुळे या घरामध्ये राहणारे लोक ज्ञानी आणि बुद्धिमान असतात. चुकूनही किचन रूम ईशान्य दिशेला बांधली असेल तर घरात संकटे येतात आणि संपत्तीचा नाश होतो. ईशान्य दिशेला बेट, टेकडी, धबधबा इत्यादींचे चित्र लावणे देखील अशुभ आहे आणि असे केल्यास घरातील महिलांचे आरोग्य बिघडू शकते. ईशान्य कोपऱ्यात कचरा ठेवल्याने किंवा दगडांचा साठा ठेवल्याने किंवा तो उंच केल्याने सामाजिक शत्रुत्व वाढते आणि त्यांना जीवनात अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागते. घरातील ईशान्य दिशा ही खूप पवित्र आहे, त्यामुळेच ती स्वच्छ सुंदर ठेवा. तिथे जर तुम्हाला देवघर लावता आले नाही तरी एखादा देवाचा फोटो लावावा, जेणेकरून तुम्ही त्या दिशेला तोंड करून पूजा कराल. किंवा तुमच्या घरामध्ये अजिबातच ईशान्य दिशेला जागा नसेल तर तुम्ही थोडाफार त्यामध्ये बदल करावा. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला यापुढे कोणत्या व्हिडिओची गरज आहे, म्हणजेच कोणती माहिती तुम्हाला हवी आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. मी त्याबद्दल विचार करून त्याची माहिती घेऊन ती माहिती तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि हीच माहिती तुम्ही तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांना शेअर देखील करू शकता. तर व्हिडिओ आता आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात म्हणजेच नवीन माहितीसह. आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब.